जय सीताराम.
जय सीता.
हे आमचे बालमित्र कविवर्य नामदेव गोवर्धन महाजन वाडेकर, महाराष्ट्रातले गाजलेले नामांकित कवी आणि त्यातल्या त्यात अहिराणीवर अत्यंत प्रभुत्व असणारे आणि त्यांच्या ज्या कविता आहेत, सुरुवातीला मी त्यांच्या तोंडून एक कविता ऐकलेली होती आणि कविता अशी होती की ज्या कवितेमध्ये ahirani भाषेचा खरा गाभा होता. चालूस शे लागूस शे बोलीसन काय फायदा शे, ती कविता आता नामदेवराव प्रत्यक्ष सादर करतायत, ऐका.
नमस्कार मंडळी. राम राम.
नमस्कार. राम राम.
मी खानदेशना डल्ला, देश फुकटना सल्ला.
हो.
मी खानदेशना डल्ला, देश फुकटना सल्ला. मी खास रोज ताक आणि कढी, मी पेस ताक आणि कढी, पण सावरकरनी मारी होती समुद्रामा उडी, मीच काढा होता त्याला ओढी तोडी.
<laughs>
सावरकरनी मारी होती उडी, मीच काढा होता त्याला ओढी तोडी. माले बक्षीस भेटणार होतं.
हो.
माले बक्षीस भेटणार होतं, पण तवय सरकार आपलं नाही होतं.
हा, हाई गोट नडी गई.
तवय सरकार आपलं नाही होतं.
आपलं नाही होतं.
हो. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही मला म्हणा इतिहासच विचारी राहणार हो, तर म्हणे बायकोनी गोष्ट सांगा, मामानी पोर येडी पाडली, नाव शेतीनं सोनी, बलती 150 तीच म्हणा गया मागू तडी तिने. आडकित्ता मग दर्याची सोपारी नगत फोडस.
बरं.
आडकित्ता मग दर्याची सोपारी निघत फोडस, आणि जरासा बी जर चगनू तर म्हणा फोतरा फोतरा उडस.
<laughs>
ती शे सौपोरेसनी माय.
बरं.
ती शे सौपोरेसनी माय. मी शे नऊ पोरेसना बाप.
बरं.
मी नऊ पोरेसना बाप शे.
हो.
ती म्हणे 12 पोरे वटस तवलून आपले माप शे.
बरं.
हा, देवना आपला पाठवर थाप शे.
<chuckles> हो.
आणि चांगली खेती करणं काही पाप शे?
नाही.
चांगली खेती करणं काही पाप शे?
हा.
असा आमना इतिहास शे. त्याचे मी म्हणे कवितानं नाव सांगस.
सांगा.
म्हणे कविता नाव शे, बायकोनं कीर्तन.
बरं.
नवरानं भजन.
हो.
आणि पोरेसना तमाशा.
बरं.
बायकोनं कीर्तन, नवरानं भजन आणि पोरेसना तमाशा.
नवरानं
मन नाव राघो.
हो.
मन नाव राघो, कामले आग लागो.
हो.
मी कथा बी वागो.
बरं.
मन नांदे कोणी नाही लागो.
बरोबर.
ज्याले जास्ती पोरे त्याले गावमा सरपंच करान शे.
हा.
आणि बोलीसन काही फायदा शे?
काय फायदा शे?
चालूच शे, लागूच शे, त्याला काही इलाज शे?
इलाज शे.
मोठी पोर हावसा, दरीबटच आरसा, रात दिवस चालावच फॅशन न वारसा. काम धामने बोमा बोम शे, बोलीसन काही फायदा शे?
चालूस शे.
चालूस शे लागूस शे, त्याला काही इलाज शे. दुसरा पोऱ्या फकीरा, घर येस उशिरा, सदान कडा देता घरमा दिवाळी आणि दसरा. गावमा आकडाना प्रोफेसर शे, बोलीसन काही फायदा शे. चालूस शे लागूस शे, त्याला काही इलाज शे.
लागूस शे.
दुसरा पोऱ्या पांडू, दुसरा पोऱ्या पांडू, केस इट्टी दांडू, मारामारीमा एकदम गांडू, त्याला मी कितला कांडू. गाया देवा मग वस्ताद शे, बोलीसन काही फायदा शे. चालूस शे लागूस शे, त्याला काही इलाज शे.
लागूस शे. इलाज शे.
दुसरी पोर सकू, तिनं चाली राहीना टुकू टुकू. तिना नवरा म्हणे पहिले एकरभर विकून मग chalisgaon ना स्टँडवर खिसा कापानं शिकू. आंडेर जवळना डबल आहेर शे, आंडेर जवळना डबल आहेर शे, बोलीसन काही फायदा शे. चालूस शे लागूस शे, त्याला काही इलाज.
लागूस शे. इलाज शे.
तिसरा पोऱ्या, तिसरा पोऱ्या वीरू, पाणी टाकीवर पेज दारू, ती मावशीना कितला पाय धरू. बसंती संगे लगन करानं विचार शे, बसंती संगे लगन करानं विचार शे, बोलीसन काही फायदा शे.
चालू
चालूस शे लागूस शे, त्याला काही इलाज शे.
लागूस शे.
चौथी पोर रेखा, बासा म्हणा भिका, साला पोलीसनी बी त्याला दोन चावा ठोका. त्यांना बाप पैसाच ना बुका, त्यांना बाप उंडा ना बुका.
पैसा
आंडे बहीणना तर तोरा न्यारा शे, बहीणना तोरा न्यारा शे, बोलीसन काही फायदा शे.
फायदा शे.
चालूस शे लागूस शे, त्याला काही इलाज शे. शेजारले डोरगोटा, शेजारले डोरगोटा, गावड्या म्हशींना भरपूर साठा. कितला करू जीवना आटापिटा, घरमा चहा आले दूधना तोटा. त्यातले चारा टाकायला कोणी नाही शे, बोलीसन काही फायदा शे.
फायदा शे.
चालू शे लागू शे, त्याला काही इलाज शे. पांढरी मा अंबानी आमराई, समजा लोके जातच काही. मडकामा लोणचाना पत्ता नाही, तिले राखूले कोणी नाही. 20 एकर जमीन शे, बोलीसन काही फायदा शे.
फायदा शे.
चालू शे लागू शे, त्याला काही इलाज शे.
इलाज शे.
गर्दनीनी धरी खाट, गर्दनीनी धरी खाट, मोल करीन दे रायता ताट, लेनदेना हिशोब तोंडी पाट, चहा आणि देखा जायची वाट. आठेपर्यंत दोन जाय तिसरी कराना विचार शे, आठेपर्यंत दोन जायात तिसरी कराना विचार शे, बोलीसन काही फायदा शे.
फायदा शे.
चालू शे लागू शे, त्याला काही इलाज शे.
लागूस शे.
हो, आठेपर्यंत तीन जात आखो फिरांचे, आठेपर्यंत तीन जात आखो फिरांचे, भेटणी का सांगजा चौथी करांचे. तसं दोन तीन फोन वधूवर सूचक मंडईले लायचे, त्या बी म्हणे 25 25 ने दोन येईल शे. त्यातले म्हणतो 25 ने दोन काय करू, एकच पाहिजे शानी, आणि त्यांना पारखनी एक बायको आणि तिले म्हणतो तू घर आहे म्हणे चिंता नको करजो. मग ती म्हणे नवरा शे का भावरा दोसली उना का मना संगे खेटस रजिस्टर बायको शे मी तुला काही मावठीर नाही वाटत, रजिस्टर बायको शे मी तुला काही मावठीर नाही वाटत. तिले म्हणतं बायको शे का भवानी खड्डामा गई जवानी, अहो आज कमी पेवायने कारण त्यांना काही उदार नाही देवायने. बोलीसन काही फायदा शे चालूच शे लागूस शे त्याला काही इलाज शे. ती म्हणे मैं मर जाऊंगी, मैं कट जाऊंगी, मैं चेट जाऊंगी, पण लेकिन तेरा पीछा नहीं छोड़ूंगी, तेरा पीछा नहीं छोड़ूंगी, तेरा पीछा नहीं छोड़ूंगी, तेरा पीछा नहीं छोड़ूंगी.
नहीं छोड़ोगे. वा वा वा, सुपर, एकदम बेस्ट.
हो.